चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, घातांकाचा आपल्याला एक नियम बघायचा आहे. ठीक आहे, घातांकाचा सर्वात महत्त्वाचा नियम जो आहे तो आपण पाहूया. तो आहे एच्या डोक्यावर एम आणि एच्या डोक्यावर एन. याचा अर्थ असतो जर ए बरोबर ए तर एम बरोबर एन. हा सर्वाधिक महत्त्वाचा नियम आहे. जसं की पाचच्या डोक्यावर तुम्हाला दिलेले तीन आणि इथं पाचच्या डोक्यावर दिलं एक्स, तर एक्स बरोबर काय असं तुम्हाला सांगितलं. तर सिंपल तुम्हाला लक्षात असायला पाहिजे की आपल्याला हा नियम काय सांगतो बघा. पाच बेस कॉमन आहे का बघा, आहे. मग एक्स बरोबर काय मिळतो तुम्हाला तीन. तर एक्सची किंमत आपल्याला डायरेक्ट काढता येते तीन. या पद्धतीने आपण त्याला सॉल्व्ह करू शकतो. छोटी छोटी उदाहरणं घेऊया. समजा त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे पाचच्या डोक्यावर दोन एक्स बरोबर पाचच्या डोक्यावरती वीस, तर एक्स बरोबर काय? सिंपल पाच पाच कॉमन आहे का? आहे. म्हणजेच काय येईल रे, दोन एक्स बरोबर वीस, तर एक्स बरोबर काय मिळेल तुम्हाला वीस भागिले दोन म्हणजेच किती दहा. नेक्स्ट क्वेश्चन बघू. तुम्हाला सांगितलंय सहाच्या डोक्यावर दोन एक्स वजा पाच बरोबर सहाच्या डोक्यावरती सात, तर एक्स बरोबर किती? बेस कॉमन आहे का? येस, कॉमन आहे. म्हणजेच काय येईल रे वरती दोन एक्स वजा पाच बरोबर किती सात, तर दोन एक्स बरोबर सात अधिकचा पाच, दोन एक्स बरोबर किती आलं बारा, तर एक्स बरोबर बारा भागिले दोन म्हणजेच सहा. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात. तुम्हाला आलेला आहे वायच्या डोक्यावर दोन यम वजा नऊ बरोबर वायच्या डोक्यावरती पंधरा, तर यम बरोबर काय असं सांगितलंय. वाय वाय कॉमन आहे आपला, ठीक आहे, म्हणजेच काय येईल दोन यम वजा नऊ बरोबर किती पंधरा. हा दोन यम जशाला तसा हा पंधरा वजा नऊ इकडं आला तर काय होईल अधिकचा नऊ होईल, म्हणजेच दोन यम बरोबर किती आला चोवीस, तर यम बरोबर आला चोवीस भागिले दोन म्हणजेच किती बारा. ठीक आहे, सिंपल सिंपल उदाहरणं असतात, म्हणजे खूप काही कठीण उदाहरण आहे तशातलाही भाग नाही. तुम्हाला इथं आले दोनच्या डोक्यावर दोन आणि त्याच्या डोक्यावरती पाच बरोबर दोनच्या डोक्यावर दोन एक्स, एक्स बरोबर काय असं सांगितलं. आता इथं घातांकाचा नियम लागू झाला, घाताघाताचा गुणाकार, दोनच्या डोक्यावर किती रे दहा बरोबर दोनच्या डोक्यावर दोन एक्स, दोन दोन कॉमन आहे सोडून द्या, दहा बरोबर किती दोन एक्स, तर एक्स बरोबर काय मिळेल तुम्हाला दहा भागिले दोन म्हणजेच किती पाच. ठीक आहे, चल नेक्स्ट आलं तुम्हाला तीनच्या डोक्यावरती दोन एक्स बरोबर तीनच्या डोक्यावरती पाच आणि त्याच्या डोक्यावरती आलेले आठ. ठीक आहे, तीनच्या डोक्यावरती दोन एक्स बरोबर तीनच्या डोक्यावरती आठा पंचेचाळीस, कारण घाताघाताचा गुणाकार होईल. दोन एक्स बरोबर किती आला चाळीस, तर एक्स बरोबर काय येईल तुमचा चाळीस भागिले दोन म्हणजेच किती वीस, वीस उत्तर यायला पाहिजे होतं.
आता थोडंसं बदलून आलेलं आहे तुम्हाला. इकडं आलं वर्गमुळात दोनच्या डोक्यावरती पाच यम बरोबर दोनच्या डोक्यावरती आठ, तर यम बरोबर किती? हे टोपी काढायची, टोपी काढायची असेल तर काय करायचं बघा, दोन्ही बाजूचा वर्ग करून दोन्ही बाजूचा वर्ग करून घेऊ. म्हणजेच काय येईल बघा, दोनच्या डोक्यावरती पाच यम बरोबर दोनच्या डोक्यावर आठ आणि त्याच्या डोक्यावरती किती येतो दोन. दोनच्या डोक्यावरती पाच यम बरोबर दोनच्या डोक्यावरती किती आला सोळा. तर दोन दोन कॉमन आहे, सोडून द्या. पाच यम बरोबर किती आलं सोळा, तर यम बरोबर काय मिळेल तुम्हाला सोळा भागिले पाच. अशा पद्धतीने आपल्याला ते प्रश्नाचं उत्तर काढता येतं. ठीक आहे, थोडंसं याच्यामध्ये बदलून आलेलं आहे तुम्हाला अजून. इथं समजा तुम्हाला दिलं त्यांनी घनमुळात सातच्या डोक्यावरती एक्स बरोबर सातच्या डोक्यावरती दोन, तर एक्स बरोबर काय, इथं पण तसंच, इथं दोन्ही बाजूचा घन करून आता इथं काय करायचं आहे, घन करायचं आहे. मग दोन्ही बाजूचा जर घन केला तर सातच्या डोक्यावरती एक्स आणि इकडे येईन सातच्या डोक्यावरती दोन, त्याच्या डोक्यावर काय येईन रे घन, म्हणजे सातच्या डोक्यावरती एक्स तर सातच्या डोक्यावर काय येतो सहा, सात सात कॉमन आहे, तर एक्स बरोबर काय मिळेल तुम्हाला सहा, एक्सची किंमत आहे सहा. म्हणजे बेसिक उदाहरणं सोडत असताना तुम्हाला फक्त माहिती असल्या पाहिजेत की आपल्याला कसं सोडवायचं आहे. ठीक आहे, पुन्हा एखादं घेऊ आपण. घनमुळात इथं आलेलं आहे समजा तुम्हाला पाचच्या डोक्यावरती दोन यम अधिक तीन बरोबर पाचच्या डोक्यावरती बारा, तर यम बरोबर किती. इथं पण दोन्ही बाजूचा घन करून आता दोन्ही बाजूचा जर घन केला तर काय होईल बघा, पाचच्या डोक्यावरती काय येतो दोन यम अधिक तीन बरोबर पाचच्या डोक्यावरती बारा आणि त्याच्या डोक्यावर काय येईल तो तीन. पाचच्या डोक्यावरती काय येईल दोन यम अधिक तीन बरोबर पाचच्या डोक्यावरती किती येतो छत्तीस, म्हणजेच दोन यम अधिक तीन बरोबर छत्तीस, तर दोन यम बरोबर काय मिळतो तुम्हाला छत्तीस वजा तीन, म्हणजेच दोन यम बरोबर तेहतीस, तर यम बरोबर काय मिळतो तुम्हाला तेहतीस भागिले तीन. या पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवायचे अतिशय सोप्या पद्धतीचे प्रश्न आहेत. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हा जो नियम आहे एच्या डोक्यावर यम आणि एच्या डोक्यावर एन, म्हणजे काही झालं तरी आपला ए बरोबर ए असला पाहिजे. जेव्हा ए बरोबर ए येतो तेव्हा यम आणि यमच्या किमती कशा असतात सारखे असतात, हे आपल्याला या नियमामधून सांगता येतं. ही सगळी उदाहरणं आहेत. यामध्ये अजून काही उदाहरणं आहेत की ज्याचा आपल्याला बेस सारखा नसतो आणि त्याला सारखं करावं लागतं. जसं की समजा तुम्हाला इथे सांगतो मी, इथं आलेलं आहे एक्क्याऐंशी आणि झाले सत्तावीसच्या डोक्यावरती तीन यम आणि यम बरोबर काय म्हणले तुम्हाला, ठीक आहे, यम बरोबर काय. आता लक्षात घ्या इथं एक्क्याऐंशी आणि इथं किती आहे सत्तावीस, मग हे तिघं पण म्हणजे दोघं पण काय करायचे, तीनचा चौथा बरोबर एक्क्याऐंशी आणि तीनचा तिसरा बरोबर किती सत्तावीस, असं ॲडजस्ट करायचं. म्हणजे याला आपण काय म्हणणार तीनचा चौथा, याला आपण म्हणणार तीनचा तिसरा आणि डोक्यावर किती आहे तीन यम, म्हणजेच तीनचा चौथा आणि इकडे काय येईल तीनच्या डोक्यावरती नऊ यम. तीन तीन कॉमन आहे सोडून द्या, चार बरोबर किती येतो नऊ यम, तर यम बरोबर काय मिळेल तुम्हाला यम बरोबर चार छेदामध्ये नऊ. म्हणजे जर तुमच्याकडे छेद सारखा नसेल म्हणजे सॉरी पायासारखा नसेल, पाया बेस सारखा नसेल तर लक्षात असू द्या आपल्याला काय करता येईल, मग हे असे ॲडजस्ट करता येतील, त्याला आपण ॲडजस्टमेंट म्हणतो. आणि हे ॲडजस्टमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला असा हा जो काही नियम आहे आपला पुन्हा एच्या डोक्यावरती यम बरोबर एच्या डोक्यावरती एन, म्हणजे ए ए सारखाच आला पाहिजे, तेव्हा आपल्याला तो प्रश्न सोडता येतो. याची उदाहरणं जी आहे ती उद्याच्या लेक्चर्समध्ये आपण सर्व जी काही उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये बेस सारखा नसेल या पद्धतीनं ती उदाहरणं आपण उद्याच्या लेक्चर्समध्ये सोडूयात. आजची सगळी उदाहरणं आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि पुढील असे छोटे छोटे उदा उद व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.